मराठा साम्राज्यात असे अनेक शूरवीर झाले ज्यांच्या कर्तृत्वाचा डंका संपूर्ण हिंदुस्थानात झाला. स्वराज्य का निर्माण करावे ही समज आल्यापासून शेवटच्या श्वासापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार स्वराज्याची सेवा करणाऱ्या मावळ्यांमध्ये एक नाव आवर्जून घ्यावे लागते, ते म्हणजे शूर शिलेदार येसाजी कंक यांचे. स्वराज्य निर्मितीच्या काळात त्यांनी दिलेल्या योगदानात तोड नाही. जी लढाई समोर आली त्या प्रत्येक लढाईला तोंड दिले आणि विजय संपादन करूनच ते माघारी परतले. छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यकाळात देखील त्यांनी आपले शौर्य स्वराज्यास अर्पण केले होते. इतिहास जाणून घेताना या रांगड्या मावळ्यांचा वारंवार उल्लेख होतो आणि त्यांचे शौर्य आपल्या नजरेस पडते. येसाजी कंक यांच्याबद्दल अजून एक विशेष गोष्ट म्हणजे ते अतिशय बलदंड शरीराचे होते. शंभर हत्तींचे बळ असलेला माणूस अशी उपाधी येसाजी कंक यांना दिल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. खुद्द छत्रपती शिवाजी महाराज यांना येसाजींच्या सामर्थ्यावर किती विश्वास होता हे दर्शवणारा एक प्रसंग इतिहासाच्या पानावर आपल्याला सापडतो. तोच आज आम्ही तुमच्या समोर उलगडणार आहोत. सोळाशे शहात्तर साली राज्याभिषेक संपन्न झाल्यावर महाराज दक्षिण काबीज मोहिमेवर निघाले. आदिलशाहीचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांना कुतुबशहाला सोबत घ्यावे लागले. त्यामुळे महाराज कुतुबशाहीच्या भेटीस निघाले. भागानगरीत महाराजांच्या सर्व लवाजम्याचे थाटामाटात स्वागत करण्यात आले. महाराजांसोबत त्यांची काही विश्वासू आणि जवळची काही माणसे होती. त्यात येसाजी कंक यांचा देखील समावेश होता. महाराजांनी महालात प्रवेश केल्यानंतर कुतुबशहाने स्वतःहून पुढे येऊन त्यांचे स्वागत केले. महाराज स्थानापन्न होताच कुतुबशहाने त्यांना मागापासून सतावत असलेला प्रश्न विचारला. राजाजी, आपकी फौज तो बहुत बड़ी है, लेकिन इसमें हाथी क्यों नहीं है? महाराज म्हणाले, तानाशहाजी, ऐसा कुछ नहीं है. आमच्याकडे पन्नास हजार हत्ती आहे, मतलब एक एक सिपाही हाथी के बराबर है. जर विश्वास बसत नसेल तर तुम्ही आमच्या शेलारांपैकी कुणाचीही निवड करा. वो आदमी आपकी फौज को किसी भी हाथी के साथ जंग लढेगा. महाराजांचे हे प्रत्युत्तर ऐकून कुतुबशहा भलताच बावचळला, कारण त्याचा अजूनही या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. एखादा माणूस हत्तीला टक्कर देऊ शकतो, त्यामुळे त्याने महाराजांच्या शिलेदारांना आजमावायचे ठरवले. त्या महाराजांच्या भोवती उभ्या असणाऱ्या माणसाकडे नजर टाकली. येसाजींच्या बलदंड शरीर यष्टीने कुतुबशहाची नजर रोखली. कुतुबशहाने हत्तीशी मुकाबला करण्यासाठी येसाजींची निवड केली. येसाजींनीही न डगमगता आव्हान स्वीकारले. महाराजांनी एकवार येसाजींकडे पाहिले आणि नजरेतूनच त्यांच्या निडरपणाचे कौतुक केले. येसाजींनी देखील मान हलवून महाराजांना वचन दिले की महाराज निश्चिंत असावे, विजय आपलाच आहे. हत्ती आणि येसाजींच्या झुंजीचा दिवस ठरला. किल्ल्यामागील पटांगणात शानदार गोलाकार रिंगण तयार करण्यात आले. सभोवताली माळे रचून प्रेक्षकांसाठी आणि मान्यवरांसाठी बसण्याची जागा तयार करण्यात आली.
आणि अखेर तो क्षण आला. येसाजींनी महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि नंगी तलवार हातात घेऊन आत्मविश्वासाने ते मैदानात उतरले. कुतुबशहाने सैनिकांना इशारा दिला आणि मागील दरवाजाने साखळदंडात बांधलेला हत्ती जोरजोरात आरोळ्या ठोकत आत शिरला. त्या हत्तीला सांभाळायला जवळपास पंचवीस लोक होते. म्हणजे विचार करा त्या हत्तीची ताकद काय असेल. हत्तीला साखळदंडातून मुक्त केले आणि तो मदांग हत्ती समोर उभ्या असलेल्या येसाजींना पाहून अधिकच मस्तीत आला. त्याने चवताळत सरळ येसाजींवर चाल केली. हत्तीच्या चालीची जणू येसाजींना अपेक्षाच होती. त्यांनी डाव्या बाजूला उडी घेत हत्तीला चकवले. जमलेले प्रत्येक डोळे जीव मुठीत घेऊन तो थरार पाहत होते. हत्ती आणि माणूस या दोघांमधील लढाईत हत्तीच जिंकणार याची जणू सर्वांनाच खात्री होती. पण केवळ येसाजींचा संघर्ष पाहायचा म्हणून ती प्रत्येक नजर तिथे हजर होती. समोरचा इवलासा माणूस आपल्याला बघत नाही हे पाहून हत्ती अधिकच आक्रमक होत होता. तो सर्व शक्तीनिशी येसाजींना पायदळी तुडवण्याचा प्रयत्न करत होता आणि येसाजी त्याला एखाद्या खेळण्याप्रमाणे खेळवत होते. अजून काही वेळ असाच गेला. येसाजी खेळवत होते आणि हत्ती खेळत होता. सततच्या धावण्याने हत्तीला धाप लागली आणि त्याची आक्रमकता कमी झाली. येसाजी जणू या संधीची वाटच बघत होते. यावेळेस त्यांनी स्वतःहून पुढे जाऊन हत्तीला धडक दिली. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात मातीत कमवलेल्या या बलदंड शरीराचा धक्का बसताच क्षणभर हत्ती जागेवरून हलला. पण अचानक त्याने स्वतःला सावरत येसाजींना सोंडीत पकडले. पण येसाजी हार मानतील ते कसले? त्यांनी आपली सर्व ताकद पणाला लावली आणि हत्तीच्या सोंडीतून स्वतःची सुटका करून घेतली आणि तलवारीचा थेट वार हत्तीच्या सोंडीवर केला. बघणाऱ्यांना स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. कुतुबशहा तर केवळ तोंडात बोट घालायचा बाकी होता. येसाजींनी घातलेला घाव हा त्या लढाईतला निर्णायक घाव ठरला. त्या जबरदस्त घावापुढे हत्तीचा सगळा जोश उतरला आणि त्याने सरळ बाहेर धूम ठोकली. हत्ती आणि माणसाच्या झुंजीत झालेला हा विजय माणसाचा नव्हता, कारण अशी अचाट कामगिरी करणे प्रत्येकाला शक्य नाही. तो विजय होता येसाजी कंकांच्या सामर्थ्याचा, त्यांच्या रांगड्या हिमतीचा. सर्वत्र टाळ्यांचा कडकडाट होत होता. सर्वत्र येसाजींच्या नावाचा गजर होऊ लागला. येसाजी देखील सर्वांना अभिवादन करत होते. तितक्यात त्यांची नजर महाराजांच्या नजरेला मिळाली आणि त्यांची छाती गर्वाने अधिकच फुलली. कारण त्या टाळ्यांच्या कडकडापेक्षा त्यांच्या दृष्टीने मौल्यवान बाब म्हणजे आपल्या राजाच्या डोळ्यात आपल्याविषयी दिसणारा अभिमान. धन्य ते येसाजी, धन्य त्यांची निष्ठा.